तर मी बट्टे बनवण्यासाठी इथे घेतलेलं आहे एक वाटी जाडसर रवा. साधारण 3 जणांच्या जेवणासाठी मी एक वाटी जाडसर रवा घेतलेला आहे. एक वाटी जाडसर रवा, अशा 3 वाट्या गव्हाचं पीठ. तर आपण एक वाटी रवा आणि 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बट्ट्यांसाठी रवाळ पीठ हवं असतं. एक वाटी रवा आणि 3 वाटे गव्हाचं पिठासाठी थोडंसं स्मूथ आहे असं मला वाटतं, त्यासाठी आणखी अर्धीशी वाटी मी रवा यात ॲड करणार आहे. आता योग्य प्रमाणामध्ये पीठ व्यवस्थित असं रवाळ हातांना लागत आहे, स्मूथ लागत नाही. जोपर्यंत गव्हाचं पीठ आणि रवा ॲड केल्यानंतर जेव्हा आपण मिक्स करतो, हातांना ठोसर ठोसर असं, जास्त ठोसरही नाही पण असं स्मूथ न लागता थोडंसं खरबुडं हाताला लागत नाही तोपर्यंत आपलं पीठ व्यवस्थित आहे असं म्हणता येणार नाही. यात आपण गरम तेल करून टाकणार आहोत, जेणेकरून यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे दाळबट्टीच्या पिठामध्ये हळद आवर्जून ॲड करा.
तर 1 चमचा मी ओवा घेतलेला आहे. ओवा बट्ट्यांमध्ये टाकणं कंपल्सरी आहे, टाकावाच लागतो. बट्ट्या हा पोटसाठी गांजवणारा पदार्थ आहे, त्यासाठी ओवा यात आवर्जून टाकतात, म्हणजे पोटात खाल्ल्यानंतर त्रास होत नाही आणि त्याची बट्ट्यांची टेस्टही खूप छान लागते. पण ओवा जास्तही टाकायचा नाही, कारण ओवा पिठात जास्त टाकला बट्ट्याच्या की जास्त ओव्याने कडसर चव बट्ट्यांना येऊ शकते. तर हा त्यासाठी अर्धा कप मी गरम करून तेल घेतलेलं आहे, ते आपण यात ॲड करणार आहोत. तेल ॲड केलं तर खायचा सोडा ॲड केला नाही तरी चालतो. तेलच यामध्ये पुरेसं होऊन जातं, सोडा टाकण्याची काहीही गरज नसते. व्यवस्थित तेल आपलं मिक्स झालेलं आहे. मीठ, चपातीला आपण थोडं मीठ वापरतो, पण बट्ट्यांना चपातीच्या तुलनेत डबल मीठ, तिप्पट मीठ ॲड करावं लागतं. हे बघू शकता, माझ्या चवीनुसार मी यात साधारण 3 चमचे मीठ ॲड केलेलं आहे. मिठाच्या बाबतीत कन्फ्यूज असतात, त्यांनी पीठ मळल्यानंतर थोडंसं पिठाची टेस्ट करून बघायची. टेस्ट केल्यानंतर आपल्याला हवं तसं मीठ आपण आपल्या लक्षात येऊ शकतं, कमी असलं तर ॲड करूही शकतात. उकडल्यानंतर मीठ कमी जास्त झालं तर त्याला ऑप्शन नसतो. आपण छान असं पीठ भिजवून घेणार आहोत. हे झालेलं आहे आपलं बट्ट्यांचं पीठ तयार. इथे मी इडली पात्र घेतलेलं आहे माझं, त्यामध्ये एक तांब्या पाणी टाकलेलं आहे. ते आपण गरम करण्यासाठी म्हणजेच प्रीहीटसाठी ठेवणार आहे. आपण छानपैकी तेल लावणार आहोत. याचे मस्त असे गोळे करून घ्यायचे छोटे छोटे.
तर बट्ट्यांना वाफळ देण्यासाठी आपण इडली पात्रामध्ये सेट करणार आहोत. असे एकावरती एक बट्ट्यांचे पात्र ठेवायचे आहे आणि घट्ट झाकण लावून हे वाफळ घेण्यासाठी ठेवायचे आहे. साधारण 10 मिनटं, 10 ते 15 मिनटं कमी आचेवरती यांना चांगलं वाफळून द्यायचं आणि छान अशा प्रकारे ह्या बट्ट्या फुगलेल्या आहेत, आपण बघू शकता. तर आता हे सर्व खाली काढून छानपैकी एका बॉलचे आपण 4 असे तुकडे करणार आहोत. तर चला करूयात आपण बट्ट्यांचे छोटे छोटे तुकडे आणि तेल गरम करण्यासाठी ठेवणार आहे मी आता. छान अशा बट्ट्या शिजलेल्या आहेत, आपण बघू शकता. मी एका बट्टीचे 4 असे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. सुंदर असं स्ट्रक्चर आलेलं आहे बट्टीला, आपण बघू शकता. मस्त अशी शिजलेली आहेत. तर आपण आता या बट्ट्यांना तळून घेणार आहोत. तळल्यानंतर कळेल बट्ट्या कशा झाल्या. अशा तर या खूप छान प्रकारे अशा शिजलेल्या आहेत, आपण बघू शकता. एकदम रवाळ याचं स्ट्रक्चर जे आहे ते आलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. तर आपण आता बट्ट्या तळून घेणार आहोत. मध्यम अशा आचेवरती बट्ट्या ह्या तळण्यासाठी ठेवायच्या. ज्यांना बट्ट्या खूप जास्त तळलेल्या पाहिजे आहेत तर त्यांनी मध्यम आचेवरती ठेवायच्या आणि कमी सुरुवातीला बट्ट्या कमी आचेवरती तळून घ्यायच्या, जेणेकरून त्या चांगल्या प्रकारे फुगतात. आपण बघू शकता माझ्या बट्ट्या तळून झालेल्या आहेत. तर या बट्ट्या कशा प्रकारे तळलेल्या आणि कशा प्रकारे झालेल्या आहेत मी तुम्हाला सांगत आहे.
अशा प्रकारे बट्टी आपली तळलेली आहे.
खूप छान प्रकारे झालेल्या आहेत, कोणताही कडकपणा यामध्ये नाही.
नरम
खूप अशा व्यवस्थित तळल्या गेलेल्या आहेत आणि शिजण्याची कमाल आहे ही.
अशी आपली बट्टी झालेली आहे. बिलकुलही कडकपणा त्यामध्ये नाही.
तुम्ही वापरून बघा बट्ट्या, अनुभव येईल तुम्हाला की खूप चांगल्या प्रकारे तयार होतात.
चांगल्या प्रकारे शिजली गेली आहे.
छान अशा माझ्या बट्ट्या तयार झालेल्या आहेत. खूप छान तेलकटपणा कोणताही यामध्ये तुम्हाला दिसणार नाही आणि कडकही नाहीत. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.